नमस्कार मी चंदू भैया परवाच्या दिवशी कामगार कल्याण मंडळाच्या भांडे वाटपाच्या संदर्भामध्ये एक छोटासा विषय जन्माला आला आणि त्याच्यावरून काहीतरी वाद झाले असं एकंदरीत चित्र निर्माण करण्यात आलं खरं म्हणजे त्या दिवशी रात्री बारा एक वाजेपासून भगिनी लाईनीमध्ये लागलेल्या होत्या सकाळपर्यंत कामगार कल्याण मंडळाच्या वाटपाचं ऑफिस उघडत नव्हतं असंख्य लोकांनी मला मी मुंबईमध्ये असताना फोन केले आणि शेवटी मग मी सांगितलं मुंबईहून शिवसेनेच्या प्रमुखाला की तुम्ही तिथं जा आणि वाटायला काय अडचणी आहेत त्याच्याप्रमाणे लोकांना न्याय मिळवून द्या माझ्या माहितीप्रमाणे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राम भैया तिथं पहिले गेले त्यांनी त्या ते अधिकाऱ्यालासुद्धा सांगितलं की आम्हाला वाटण्यामध्ये इंटरेस्ट नाही कारण ही योजना सरकारची आहे आणि सरकारमध्ये त्यावेळेला आमचे पक्षप्रमुख आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब हे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी ही योजना मंजूर केलेली होती दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये या योजनेच्या माध्यमातून वस्तूंचं वाटप सुरू आहे फक्त नंदुरबारमध्येच आग्रह असतो आमदार साहेबांचा की प्रत्येक वस्तू मीच वाटेल किंवा माझं कुटुंब वाटेल असं होत नाही योजना सरकारची आहे पात्र लाभार्थ्यांना द्यायचं आहे परंतु ते वाटप होत नव्हतं म्हणूनच जिल्हा राम भैया तिथे गेले आणि राम भैयांनी मग सांगितलं की बॉ तुम्ही ताबडतोब ते वाटा, वाटा लोक बिचारे तिथं रात्री बारापासून येतात तिथं काहीच व्यवस्था नाही ना तंबू टाकलेला आहे लोकांना सावली नाही पाणी नाही शौचालयाची व्यवस्था नाही वॉशरूम नाही काहीच नाही आहे आणि अशा उघड्यावर बिचाऱ्या बघिणी जर एवढ्या मोठ्या संख्येने तिथं उपस्थित असतील तर त्यांना कुणाच्या बी साठी थांबवायची गरज नाही पात्र आहे तुम्ही त्यांना कुपन दिलेले आहे तर ते कुपन घ्यायचं आणि वस्तू वाटायची पण एवढ्या शुल्लक कामासाठी सुद्धा जर फक्त आम्ही येणार म्हणून त्यांना आठ आठ तास दहा दहा तास बारा बारा तास बसवून ठेवायचा असेल तर हा एक प्रकारे लोकांवरती अन्यायचं आहे आणि राम रघवंशी पहिले गेला राम रघवंशीनेच सांगितलं की तुम्ही वाटप सुरू करा त्याच्यानंतर मात्र तिथं पीयुताई आल्या आमच्या पीयुताई आल्यानंतर अर्ध्या तासानंतर आदरणीय गावित साहेब आले उलट एवढे सगळे यायची बी गरज नाही राम रघवंशी तरी जिल्हा शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आहे पीयुताई काहीच नव्हती आता पीयुताई कशासाठी आली होती पीयुताई वस्तू घ्यायला आली होती म्हणजे तिचं बी जॉब कार्ड होता का तिला बी पेटी मिळणार होती का ती वाटायला आली होती हा एक गौण विषय पण या सगळ्या भानगडीत आम्हाला पडायचाच नाही पण एक नक्की या जिल्ह्याच्या जनतेने दोन परिवारातल्या संस्काराचा फरक बघितला रघुवंशी परिवार गावीत गावित परिवारामध्ये कसे संस्कार आहेत हे त्या एकंदरीत वादानंतर या राज्याच्या जनतेलासुद्धा कळलं आहे माझी अपेक्षा हीच होती की बोल लोकांना वाटप असताना तुम्ही कोणाच्यासाठी थांबायची गरज नाही मी पूर्वी तक्रार केली होती की वाटप करताना भेदभाव केला जातो आहे काही लोकांना ठराविक लोकांनाच योजनेचा लाभ मिळतो मला आजही आठवतं की वरिष्ठ कार्यालयावरून मुंबईवरून फोन आले आणि यांच्या सूर्यवंशी मॅडम म्हणून ज्या नाशिकच्या चार्ज आहेत ज्यांच्याकडे त्या आणि इथला आमचा प्रवीण पाटील हे दोघं माझ्या कल्याणी बंगल्यावरती मला भेटायला आले होते की साहेब याच्यापुढे एकावरही अन्याय होणार नाही तीन पक्षाचं हे सरकार आहे जो पात्र माणूस आहे त्याला प्रत्येकाला द्यायची कोणाच्या हस्ते वाटायचे हा विषयच नव्हता परंतु तरीसुद्धा सगळ्या लोकांना या योजनेचा लाभ मिळायला पाहिजे मला स्वतःला फोन करून माझ्या धुळ्याच्या कल्याणी बंगल्यावर आलेले हेच अधिकारी होते आणि त्यांनीच मला सांगितलं की याच्या पुढे कुणावरही अन्याय होणार नाही असं आहे आणि ही योजना सरकारची आहे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी साहेब ही योजना सुरू केली होती ही योजना तुमची नाही तुमची योजना होती ती की आदिवासी भगिनीला नकली मंगळसूत्र दिले ती योजना तुमची होती आदिवासी लोकांच्यासाठी अडीचशे रुपयाचं गॅसचं शेगडी तुम्ही चौदाशे पाच रुपयाला खरेदी केली ती योजना तुमची होती आदिवासींनाच खावटी कर्जाच्या रूपाने दोन हजार रुपयाचा किराणा चार हजार रुपयामध्ये दिला ती योजना तुमची होती आदिवासींनाच निकृष्ट दर्जाच्या शेळ्या मेंढ्या वाटप करण्यात आल्या ज्या एक महिन्याच्या वर त्यांच्याकडे टिकल्या नाहीत जाऊन त्याचं ऑडिट करा वाटल्यास लोकही तुम्हाला सांगतील ती योजना हो तुमची होती आत्ताही आदिवासींना गायी वाटप केल्या मी तुम्हाला चॅलेंज देतो चला आपण दोघं आणि सरकारी यंत्रणा बी घ्या किती गायी शिल्लक आहेत तिथे गायीची नाही वीस वीस हजार रुपये कुठल्या तरी लोकप्रतिनिधीने बी प्रत्येक गायीमध्ये पैसे घेतले प्रसंगी त्या आदिवासी लाभार्थ्याला गायच दिली नाही आणि दहावीस हजार त्याच्या हातात देऊन टाकले त्याच्याकडनं पोचपावती घेऊन टाकली आजही पन्नास टक्के गायी नाही शिल्लक आपल्या जिल्ह्यामध्ये आणि ती, ती योजना बी तुमची होती अशा भ्रष्टाचाराच्याच योजना आम्ही तक्रार केली आम्ही जर तक्रार करतो आणि ती योजना जर बंद होते याच्याच अर्थ ती योजना फॉल्टी होती किंवा तिथेच भ्रष्टाचार होता नाही तर आम्ही तक्रार केल्यावर योजना बंद व्हायलाच नको पण आम्ही तिथं तक्रार करतो जिथं भ्रष्टाचार होत असेल तुम्ही सगळ्या योजना आणल्या गावित साहेब असं म्हणणं अत्यंत चुकीचं आहे योजना सरकारच्याच असतात आणि राम रघवंशीने सुद्धा तेच सांगितलं त्या दिवशी आमदार जरी घरी असला कुठला आमदार जरी चालला गेला तरीसुद्धा योजना चालू असते लोकांना लाभ मिळत असतात पण तुम्ही तुमच्या समोर असलेला तो मुलगा बघून तुम्ही अत्यंत म्हणजे स संस्कृतीहीन त्याच्याशी बोलत होते हे तुमचं तुम्हाला लाख प्रणाम पण तरीसुद्धा या नंदुरबारच्या जनतेला सत्य कळतं साखरीमध्ये सुद्धा तुमचं स्वतःचं तंबू लागलेला होता सकाळी दहा वाजता लोकांना बोलवलं होतं पाच वाजेपर्यंत तुम्ही आले नाही लोकांनी ताबा घेतला आणि माईकवरूनच आदिवासी खात्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांची अशी तशी केलेली क्लिपसुद्धा आपण बघितलेली आहे आणि अशा वेळेला ज्या भ्रष्टाचाराने बरबटलेल्या योजना होत्या त्या, त्या तुमच्या होत्या आणि ज्या लोकांच्या हिताच्या योजना आहेत त्या शासनाच्या आहेत आणि म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला की ही योजना तुमची नाही ही योजना या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री तत्कालीन आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या काळामध्ये सुरू झाली आहे त्यांनीच लाडक्या बहिणीची योजना आणली त्यांनीच वृद्धापकालीन माणसांच्यासाठी योजना आणली त्यांनीच तीर्थदर्शनाच्या योजना आणल्या लोककल्याणाच्या सगळ्या योजना या आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आणल्या आणि भ्रष्टाचाराच्या सर्व योजना त्या आदिवासी खात्याच्या माध्यमातून तुम्ही आणल्या तुम्ही म्हणतात की सगळ्या योजना मी आणल्या नाही या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त भ्रष्टाचार करणारा जर कोणी लोकप्रतिनिधी असेल तर त्याची ख्याती तुमचीच आहे आणि हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे माझा साधा प्रश्न एकच तुम्हाला जावेद साहेब सगळ्या योजना तुम्ही आणल्या एवढं लोकाभिमुख तुम्ही काम करतात तुमचं कुटुंब लोकासाठी जीवाचं रान करत आहे सकाळी सात वाजल्यापासून तुमच्याकडे लाईन असते आणि तुम्ही, तुम्ही लोकांचे प्रश्न दूर करतात आहे असं असताना तुमच्याकडनं आदिवासी खातं का काढलं तुम्हाला मंत्रिपदावरून का या हकललं याचं उत्तर जर तुम्ही या जिल्ह्याच्या जनतेला दिला तर मी पण तुमचा आभारी राहील आणि जिल्ह्याची जनता बी आभारी राहील हे राजकारण करायची वेळ नाही तुम्ही काहीही आता आदिवासीच्या जमिनी आम्ही बळकावल्या हे बळकावल्या ठीक आहे पुरावे आहेत कायदा आहे कायद्याचं राज्य आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आहे तिच्यामध्ये तुम्हाला मला सर्वांना सारखे अधिकार आहे त्या घटनेमध्ये ठरवून दिलेलं आहे कुठं गेलं पाहिजे कुठंही तक्रारी करा कुठलीही माझ्या जमिनी खरेदीमध्ये सुद्धा जर अनियमितता असेल भ्रष्टाचार असेल किंवा मी पैसे न देता अतिक्रमण केलं असेल तर ती जमीन शासनच काढून टाकेल आणि शासन राज्य तुमचं आहे वीस वर्ष कॅबिनेट मंत्री राहिलेला आमचा नेता तेव्हा काय करत होता मग आणि आत्ता फक्त आरोप करायचे लोकांमध्ये दिशाभूल करायचे आदिवासी बिगर आदिवासी असा वाद स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी निर्माण करायचा हे चित्र बरोबर नाही या जिल्ह्याला न शोभणार आहे भविष्यामध्ये तरी तुम्ही याच्यातून बोध घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो पियुताई कशासाठी आली होती याचा भी खुलासा तुम्ही केला पाहिजे कारण आमदारांना अधिकार आहे मग पियुताईचं काय काम होतं माझा मुलगा तरी राम रघवंशी जिल्ह्याचा प्रमुख आहे शिवसेनेचा पण पियुताई कशाला आली एक भगिनी ती अजून तिथं रुबाब करत होती ती भगिनी कोण होती तिचा काय संबंध लोकांना हाकलायचा शटअप करायचा काय काय संबंध काय तुमच्या संपूर्ण कुटुंबाचा सातबारा नंदुरबार तालुक्याला आहे का नाही शेवटी तुम्ही बी मर्यादा पाळल्या पाहिजेत अशी अपेक्षा आमची बी तुमच्याकडनं आहे आणि भविष्यामध्ये अशा चुका आपल्या हातूनसुद्धा घडणार नाहीत अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि याच्या पुढं माझी अधिकाऱ्यांनासुद्धा मी मुद्दामहून हे प्रवीण पाटील यांना बोलवून घेतलंय की ते बी सांगतील की चंद्रकांत रघोंशीच्या धुळ्याच्या कल्याणी बंगल्यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांसह ते भेटायला मला आले होते की नाही माझी माझं म्हणणं त्यांनी ऐकून घेतलं आणि त्याच्याप्रमाणेच या योजनेचा लाभ सर्व लाभार्थ्यांना मिळतो आहे ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणूनच मी प्रवीण पाटलांनासुद्धा बे बोलवलं आहे याच्या पुढे जर तुम्ही लोकांना रेंगाळात ठेवलं आणि चार चार पाच पाच तास जर असे बिचारे गरीब लोक बसून राहिले तर ते आम्ही खपवून घेणार नाही हे सांगायलाच प्रवीण पाटलांना सुद्धा इथं बोलवलंय आहे मग शिवसेनेच्या स्टाईलमध्ये त्या गरीबांना वाटप करायचं काम आमचं आहे जे होईल ते होईल आम्ही आमच्या हाताने वाटलं पाहिजे असं नाही प्रवीण पाटलांनी बी वाटलं तरी चालतील आम्हाला फक्त त्या माणसाला त्याचा ला त्या ला त्या ला त्या लाभ त्याच वेळेला दिला पाहिजे तो त्याचा अधिकार आहे तुम्ही त्याच्यावरती उपकार करत नाही पण त्यांना बारा बारा तास थांबावं लागतं आणि ही वस्तुस्थिती आहे मी प्रवीण पाटलांना सुद्धा इकडे बोलवतो की तुम्ही इकडं यावं आणि इमानदारीने सांगा की वरिष्ठ अधिकारी तुमच्या सूर्यवंशी म्हणून मॅडम होत्या त्या आणि तुम्ही माझ्या धुळ्याच्या बंगल्यावर मला भेटायला आले होते की नाही या योजनेला सुसू सुसूत्रता सु, सु, यावी लोकांच्या पर्यंत सगळ्या वस्तूंचं वाटप व्हायला पाहिजे अशीच माझी अपेक्षा होती त्याप्रमाणेच मी तुम्हाला सूचना दिल्या आणि त्याचप्रमाणे वाटप करण्याचा निर्णय तुमच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी घेतला मी तेव्हाही सांगितलं होतं की माझ्या हस्ते मला वाटायचं नाही कारण या राज्याच्या मुख्यमंत्र्याची योजना आहे मग काय पूर्ण महाराष्ट्र मुख्यमंत्री वाटायला जातील का नाही शेवटी वाटाय वाटायचं काम हे लोकांचं आहे अधिकाऱ्यांनी वाटलं पाहिजे खरं म्हणजे पण इथं लोकप्रतिनिधी येत असतील तरी आम्हाला काही हरकत नव्हती पण तीन पक्षाचं सरकार असताना कोणावरही अन्याय व्हायला नको हे मी तुम्हाला पहिल्याच दिवशी सांगितलं आणि लोकांना ताटकळत ठेवू नका लोकांना लवकरात लवकर लाभ द्या याच्यासाठी तुम्ही माझ्या बंगल्यावरती वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सह आले होते हे खरं आहे का खोटं आहे आता पन्नास हजाराची तुम्ही पन्नास हजाराच्या लाभार्थ्यांची यादी वा वाढवून घ्यावी असं तुमचं एक कोणीतरी कारकून तिथं बोलत होता असं मला वाट कोण होतं ते कारकूनच का तुमच्या विभागाचे त्यांनी तुम्हाला ऑफिशियली बोलायला लावलं ना तिथं की पाटील साहेब पन्नास हजार लाभार्थ्यांची परत साहेबांनी प्रस्ताव पाठवलेला आहे कारकून होता का तो ते शेखर पाटील होते शेखर पाटील होते कोण आहे ते पूर्वी त्यांच्याकडे होत आहे एक एक महिना त्यांच्याकडे काम होतं कंपनीचं वाटप करणारी एजन्सी आहे ना ती एजन्सी होत माझ्या पहिले मध्यंतरी तो एक पण ते असं जसं तुमच्या विभागाचे कारकून आहेत असं त्यांना पूर्ण माहिती होती आणि ते काल सांगत होते काहीतरी योजना सर्वांसाठी आहे योजना सरकारची आहे मी मुद्दामून या प्रवीण पाटील साहेबांनासुद्धा बोलवलं की बाबा जे घडलं ते लोकांसमोर आलं पाहिजे आणि आमची अपेक्षा हीच आहे की याच्या सुद्धा जो पात्र लाभार्थी आहे तो कोणत्या बी पक्षाचा असो त्याला सर्व योजनेचा लाभ मिळायलाच पाहिजे आणि मी सांगितलं ते पूर्वीचं की कोणत्या योजना गावित साहेबाच्या होत्या त्याबद्दलसुद्धा गावित साहेबांनी खुलासा केला पाहिजे माझी परत गावित साहेबांना विनंती आहे की तुम्हाला मंत्रिपदावरून काढलं याचा खुलासा नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेला करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र